तर राम राम मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला सकाळी सकाळीच याची बॅटरी खोलून ठेवू, फोटो वगैरे काढून बॅटरीवाल्यांका चौकशी करू, प्राईस वगैरे काय नाही का. ठीक आहे, पहिले हा कागद काढून घेऊ. ये देख सकते हैं. चलो गाईज, काका पण आलेत बहुतेक. येस येस, our अंदाज is fitting there ने, बट पाना is वरती अडचण होईंग. येस येस, बसलाय बसलाय गाईज. त्याला खोलून घेतो दोन्ही टर्मिनल. सकाळी सकाळी कांदे वाळत घालायला. नकार अडचण आहे मध्ये.
त्याच्यामध्ये बॅटरी टिकून आहे. म्हणजे लय ना चोऱ्या होत्या बॅटऱ्यांची. ते तर जाळं कुठून येते.
<laughs> बॉक्सच उचला डायरेक्ट.
बॉक्स.
जामनगर झाली बॅटरी.
काय हे?
पाणी काय पाणीच दिसते. साफ करायला पडेल सगळं. तर मित्रांनो, काढली काकांनी बॅटरी बाहेर आणि हे एक कळत नाही, हे असं घट्ट घट्ट पाणी काय सिमेंट टाईप थोडं, हा काय विषय तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बॅटरीच्या खाली पण सेम असंच आहे एकदम. हे पाहू शकता काय चीज आहे, काय कळायला मार्ग नाही. बाकी इकडं हे बॅटरीचं स्टँड वरचं आणि ही अशी काय अशी बॅटरी राहते इथं. रेडिएटर तर झालं धुवा काय असं झालंय मला प्रेशरने. हे पहा ना, जाम झालंय खाली झालं. आणि हे बघू शकते म्हणजे गंज चाललंय थोडाफार आणि बदललाय मित्रांनो. नुसतं साफ करून काय होणार नाही. आणि काका मोटर चालू करायला गेले आणि नवीन प्रेशरने पाणी मारू थोडं, रेडिएटरला मारून इथं पण मारू नाही का, टोटल घाण बिन निघून गेली पाहिजे असं. बाकी या बॉक्स धुवून काढायला पडेल, एकदम खराब होईल. विषय असा आहे, 36 महिन्याची वॉरंटी म्हणजे 3 वर्षाची. आता आपल्याला चेक करायला पडेल कार्ड आहे का नाही. कार्ड असलं तर लय भारी काम होईल, नसलं जवळपास 5,500-6 हजाराला चुना आहे आता एक्सचेंज करून पण ब्रँडेड घेतल्यावर. ठीक आहे, आता बघू पहिले येतं साफ करून काढून. बॅटरीला मित्रांनो लय वजन आहे, जवळपास 25-30 किलो तरी असेल. चालू पुढं मग लय फरक पडतो याला, लिफ्टिंग मग लय कमी होऊन जाते ना. 30 किलो जरी म्हटलं तरी भरपूर झालं. पुढं पुढं बॅटरी असल्याचा ह्या एक काही बा फायदा. बाकी चोरीला जात नाही, एवढ्या अडचणी ते चोराला लय टाइम लागेल खोलायला, तो एक फायदा झाला. बाकी कंपनीची मोठ्या ट्रॅक्टर आणलं तर साईडलाच येते. पाणी तर आलंय बाबा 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 पाहू शकते कसं झालं ते पाणी. काय चीज आहे तेच कळालं नाही झालं. रेडिएटर मधून किती घाण निघती. नाही, थोडी कमी पडली झाली. काम तर प्रॉपर झालं, फक्त नॉर्मल थोडी नाही बारीक पडली, नाही तर वरचं पण एवढं राहिलं बा. आता ट्रॅक्टर चालू झाल्यानंतर पुढं ट्रॅक्टर घेऊन ते करून टाकू नाही का, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. आणि मग इथं लई चॉकअप होईल होतं, क्लीन करून टाकले एकदम. आता आपल्याला शोधायचे कार्ड, कार्ड भेटले तर नशीब, कार्ड जर नाही भेटले 5,500 रुपयाला चुना आहे रपक्यान दिवशी नाही का. ठीक आहे, आधी कार्ड शोधू आता सर्वात आधी. तर मित्रांनो आपलं नशीब चांगलं म्हणून आपल्याला कार्ड तर भेटलंय, पण मग झालं त्याच्यावर काहीच लिहिल नाही. हे बघू शकते, काहीच कुठं काही लिहिल नाही. बॅटरी मॅन्युफॅक्चरिंगची तारीख असेल त्याच्यावरूनच आपण वॉरंटीचा थोडा हे लावू, कारण की त्यांची चुकी, त्यांनी काहीच लिहून नाही दिलं. जाऊ आपण थोड्या वेळाने, इथं गावातच कंपनी आहे यांची, कंपनीतूनच डायरेक्ट आणू. ट्रॅक्टरचा लुक बघा ना, पूर्ण का दिसत एकदम. त्या वायरी जर नसल्या कॅमेऱ्यात तरी पण नाही, पण असं एकदम खूंखार वाटतो नाही का. की मित्रांनो सोयाबीनची कंडिशन अशी काहीशी आहे बरं का, पानं टोटली गायब झाली. तर काही काही ठिकाणी अशी हिरवी दांड राहिली, काही काही म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे पाहू शकते. याचा अर्थ अजून 2 दिवसानंतर हार्वेस्टिंग चालू होऊन जाईल, कामकाज चालू होऊन जाईल आपलं पण. बघू शकता हे पाहा, डायरेक्ट वल्ली आहे अशी पूर्ण वाल्याशिवाय काच हे पहा डायरेक्ट नग जातं, हे पाहू शकते. त्याच्यामुळे अजून भरपूर वल्ली, चांगलं जर ऊन पडलं ना 2-3 दिवसात. बाकी बॅटरी जर भेटली तर उत्तम काम आहे, भेटायलाच पाहिजे. आत्ताच्या कंडिशनला तरी वाटतंय का आपले 5-6 हजार रुपये वाचतील म्हणून, काही सांगू नाही शकत. ठीक आहे, बघू. तर मित्रांनो आत्ताच एक कमेंट वाचली मी, एका आपल्या सबस्क्रायबरने कमेंट केली का महिंद्रा 275 TU PP Naveen launch झालाय, घेऊ का नको. तर चांगला ट्रॅक्टर आहे तो पण, 275 युओ सिरीज मध्ये येतो तो. लुकिंग वाईज चांगला आहे, 13चे टायर भेटते तुम्हाला, 39 HPच्या कॅटेगरीत येतो तो, आणि 2790 CCचं इंजिन आहे त्याच्यात. सो चांगला ट्रॅक्टर आहे, टॉर्क वगैरे पण चांगला आहे. TU म्हणजे टॉर्क अपग्रेडेड, टॉर्क तर चांगलाच राहणार आहे त्याच्यात, तो काही विषय नाही. आणि PP म्हणजे पॉवर प्लस TU PP, चांगला ट्रॅक्टर आहे. सेंटर शिफ्ट गिअरबॉक्स आहे आणि कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे माझ्या अंदाजे त्याच्यात, चांगला राहणार आहे, काहीच विषय नाही, सगळं ठीकठाक आहे. युओ सिरीज म्हटलं विषयच येत नाही, एक नंबर सिरीज आहे युओ सिरीज. कम्फर्ट लय आहे त्याच्यात, तो काय तो विषय आहे, फक्त कम्फर्ट लय आहे त्या सिरीजमध्ये. सो चांगला ट्रॅक्टर घेऊ शकता तुम्ही, माझ्याकडून तर हा आहे. बाकी सगळं तुमच्या कामांच्या याच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला ट्रॅक्टरकडून काय काय काम पाहिजे, रोटरवर चालवायचं आहे का नुसतं ट्रॉलीवर चालवायचं आहे, सगळं तुमच्या हातात आहे. बाकी माझ्याकडून तर हा चांगला ट्रॅक्टर आहे. तुम्हाला 40 HP 39 HPच्या रेंजमध्ये जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर चांगला डिसिजन असू शकतो तो. चलो ते फटाके. <laughs> अहो, 10 वर्षांनी इथं काही जागाच नाही राहणार एवढी.
हा, काय 5-6 वर्ष काम चालू आहे.
हा ना.
इकडं तांबाटे, गोटे, वांगो, डाळिंबाची बाग.
आता डाव्या हाताला इथं फटाके चाय.
लेके दो पैसे बचेंगे.
तर मित्रांनो, आलोय घरी. ती बॅटरी आपली म्हणजे वॉरंटी तर नव्हती, त्यांचं म्हणणं असं आहे 18 महिने रिपेरिंग आणि 18 महिने रिप्लेसमेंट असं काहीतरी आहे कंपनीचं. त्याच्यामुळे 18 आणि 18 36 असं काहीतरी हे. आणि 2023ची मॅन्युफॅक्चरिंग आहे ती चौथ्या महिन्यातली. आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे चार्जिंगला लावतो, चार्जिंग झाली तर ठीक, नाही तर नवीन घ्या तुम्ही म्हणा. तर बघू आता काय करायचं ते. चार्जिंगला तर लावायला लावली त्यांना, आता संध्याकाळी जाऊ घेऊन येऊ, पाहू झाली का नाही ते. नाही तर मग एखादी ब्रँडेड बॅटरी घेऊन टाकू नवीन, नाही का. बघू काय होतंय ते, तुम्हाला दाखवू. 1:30 वाजले ना, वातावरण पाहू शकते, ऊन गायब झालंय, असं थोडं पावसाचं वातावरण झालंय. चला टाइम भेटलाय तर आपला व्हिडिओ पण एडिट करून घेऊ आजचा. पंप भेटला, इथे साफसफाई चालू आहे. पंप भेटला, पंपाला गन भेटली आणि पण आहे. गाडी का बरं नाही धुवायची? हा? त्याला आपण पाणी मारून घेऊ रेडिएटरला, जेवढं राहिलं तेवढं. तिच्यावर जरासा खात मारला आपण नाही का, पाहू शकते. एवढं पंप आहे, प्रेशर नाही, पण काही वरचे झाडावरचे काही डाग वगैरे ते निघून गेले. मजबुरी आहे झाडाखाली लावणं, सावलीसाठी काय करणार आहे. एक वेळेस ते परवडल, पण उन्हात नको अजिबात, असा विषय. टिच शेरीचं काम चालू आहे, सायकल धुवायचं.
हे मुद्दाम बसलेत काय मी सर्कस करू राहिलो रोज. सर्कस खेळायला बसलेत काय मी इथं रोज.
गाईचं दूध वगैरे काढून झालं, आता ही गाडी तिकडे शेडमध्ये लावून देऊ. मगाशी काढली होती, तिकडे साफसफाई करायची होती म्हणून तिच्या तिच्या जागी परत लावून देऊ. ठीक आहे ना. लो फ्यूल, हिला पण भूक लागेल. ठीक आहे, चलो. आले बटन स्टार्ट. कधी कधी लय कम्फर्टेबल वाटतं माहिती आहे, एक नंबर. क्या बज रहा है बे?
DRL चा प्रकाश पाहू शकते पुढं नाही का? काका काका, DRL चा भरपूर फरक पडतो म्हणायला. ठीक आहे, बहुत हो गया. आता तुम्ही पहा पुढं. चलो. तर मित्रांनो, 6:45 वाजले. बाकी आपल्या ट्रॅक्टरची बॅटरी उद्या भेटणार आहे. सो उद्या 9 वाजता ती आपल्याला त्यांनी बोलवले घ्यायला, घेऊन येऊ, बघू काय म्हणते. चार्जिंग होऊ राहिली तर 350 रुपये चार्जिंगचे घेणार आहे ते. चार्जिंग झाली तर, नाही झाली तर नाही घेणार, झाली तर घेणार. बाकी ते म्हणते होऊ राहिली तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. 3-4 महिने चालेल ती अजून मग चार्जिंग जर झाली तर. बाकी आज असंच काय होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.